आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, राज्यात आज 264 नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. मात्र यातच काही मतदान केंद्रांवर EVM machine बंद पडल्याच्या घटना घडल्या, तर काही ठिकाणी EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याच्या घटना घडल्या. त्यामुळे मतदारांमध्ये काहीसा गोंधळ निर्माण झालाय. मोहोळ तालुक्यातील नेताजी हायस्कूल येथे मतदान केंद्रावरील मशीन बंद पडली, त्यामुळे मतदानासाठी आलेल्या मतदारांची तारांबळ उडाली. तर तिकडे छत्रपती संभाजीनगरच्या भोकरदनमध्येही EVM machine बंद पडली आहे. तिकडे जालन्यामध्येही तीच परिस्थिती पाहायला मिळते. जालन्यामधील अनेक ठिकाणी EVM machines बंद पडल्या, त्यामुळे मतदान प्रक्रियेवर मतदारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अनेक ठिकाणी EVM मशीनचा खेळ खंडोबा झालेला आहे. तर याच परिस्थिती संदर्भात आपण अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून घेणार आहोत. विविध भागातून आमचे प्रतिनिधी सध्या माझ्यासोबत जोडले गेले आहे, त्यांच्याकडून थेट माहिती घेऊयात. सुरुवातीला छत्रपती संभाजीनगरमधील अपडेट पाहूयात. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठे कुठे EVM machine बंद पडले होते, बरं ते सुरू झाले का, किती वेळानंतर ते सुरू झाले आणि त्याचा काय परिणाम एकूणच प्रक्रियेवर पडलाय?
नक्कीच प्रणिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड नगर परिषदेमध्ये एक मतदान जे आहे ते मशीन बंद पडली, मशीन जी आहे ती बंद पडल्याचे पाहायला मिळते. मात्र त्यानंतर तब्बल अर्धा तास जे आहे ते त्या ठिकाणी गदारोळ निर्माण झाल्याचा पाहायला मिळत होता. परंतु संबंधित त्या EVM ची तपासणी केली असता त्या तपासणीच्या काही पिना ज्या आहेत त्या लूज लागल्याच्या पाहायला मिळत होत्या आणि त्यामुळे हे कनेक्शन जे आहे ते लूज होत असलं आणि त्यामुळे ही मशीन जी आहे ती बंद दाखवत असल्याचं त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं. तब्बल अर्ध्या तासानंतर ही मशीन जी आहे ती दुरुस्ती करण्यात आली होती. तिच्या पिना ज्या आहेत त्या बदलण्यात आल्या आणि त्यानंतर EVM machine जी आहे ती सुरळीत चालू करण्यात आली. त्यानंतर मतदान प्रक्रिया जी आहे ती देखील सुरुवात करण्यात आली होती. मात्र सिल्लोडमध्ये जर पाहायला गेलं तर वाद देखील निर्माण झाल्याचा पाहायला मिळत होता. अब्दुल सत्तार यांचं या ठिकाणी चालतं, त्याच्यामुळे जाणून बुजूनच खराब मशीन या ठिकाणी दिली असल्याचा आरोप जो आहे तो भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केल्याचा पाहायला मिळत होता. परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी या EVM machine जी आहे तिची तपासणी केली, त्यानंतर संबंधित पिना ज्या आहे त्या लूज निघल्याचं आढळून आलं. त्यानंतर अर्ध्या तासांनी ही मतदान प्रक्रियेला जी आहे ती सुरुवात देखील झाल्याची पाहायला मिळाली होती. तर त्यानंतर खुलताबाद नगर परिषदेमध्ये देखील एका EVM मशीन मध्ये बिघाड झाल्याचा पाहायला मिळाला होता.
जी
त्या ठिकाणी देखील अर्धा तास जे आहे ते मतदान प्रक्रिया जी आहे ती थांबवण्यात आली होती. त्या मतदान प्रक्रियेवरती त्याचा परिणाम देखील झाल्याचा पाहायला मिळत होता, कारण जे नागरिक मतदान करण्यासाठी आलं होतं त्यांना रांगेमध्ये तात्काळ थांबावं लागलं होतं. तब्बल अर्धा तास ही EVM machine देखील बंद होती. त्यानंतर संबंधित विभागाने तात्काळ यावरती EVM machine जी आहे ते ठिकाणी बदल देखील करण्यात आला होता आणि सिल्लोडमधील जी मशीन होती तिचे कनेक्शन जे आहे ते लूज असल्याचं समोर आलं होतं.
जी जी
त्यामुळे ते कनेक्शन देखील तात्काळ दुरुस्ती करून त्या ठिकाणी देखील मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरुवात सुरळीत चालू आहे.
जी विजय, कारण काही का असेना पण काही काळ मतदार मात्र या ठिकाणी ताटकळत उभे राहिले होते. तुम्ही असेच माझ्यासोबत जोडले राहा. सोलापूरहून अधिक माहिती घेऊयात. रवी ढोबळे आमचे प्रतिनिधी सोलापुरातून माझ्यासोबत जोडले गेले आहे. रवी, काय माहिती मिळते, सोलापुरात कुठे कुठे अशा तांत्रिक अडचणी आल्या, EVM बिघडण्याच्या घटना घडल्या?
निश्चितच प्रणिता, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे जे आहे नेताजी प्रशालेमध्ये जे आहे ते सकाळी 7:30 वाजता EVM machine जो आहे तो सुरूच झाला नाही. त्यामुळे तेथील मतदान प्रक्रिया आहे जे ते अद्याप सुरू झालेली नाहीये. यावर माजी आमदार रमेश कदम आणि जे भाजपचे सोमेश क्षीरसागर आहेत यांनी अधिकाऱ्यांना जे आहे त्यांच्याकडे दाद मागितली, मात्र अद्याप तरी मोहोळमध्ये जे आहे ते EVM machine जे आहे ते सुरू झालं नाही. याचबरोबर अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोटमध्ये सुद्धा उर्दू मुलांची शाळा आहे, त्या ठिकाणी सुद्धा जवळपास 2 तासापासून जे आहे ते EVM machine जे आहे ते बंद पडलेलं आहे. मतदार जे आहेत ते खोळंबले आहेत, ताटकळत उभे राहिलेले आहेत. सकाळी 7:30 पासूनच मतदार राजा जो आहे आपल्या लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी आला होता, मात्र EVMच्या तांत्रिक बिघाड्यामुळे जे आहे तो कुठेतरी जे आहे ते मतदार राजाला जे आहे ते ताटकळत उभा राहावं लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. प्रणिता.
जी रवी, असेच तुम्ही माझ्यासोबत जोडले राहा, अधिक माहिती मी तुमच्याकडून घेणार आहे. ईव्हीएमच्या अनेक ठिकाणी बिघाड झालेली आहे, जालन्यातही अशीच परिस्थिती पाहायला मिळाली आहे. जालन्यामधून आमचे प्रतिनिधी गणेश जाधव सध्या माझ्यासोबत जोडले गेले आहे. गणेश, सकाळी ही बातमी आली होती जालन्यातून की जवळपास 8 ठिकाणांवर ईव्हीएम मध्ये बिघाड झालेला आहे, ईव्हीएम मध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड असल्यामुळे मतदार हे ताटकळत उभे राहिले. सध्याची काय माहिती येते?
नक्कीच निश्चित पाहिले तर सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास जे आहे परतूर परतूर आणि अंबड आणि जे आहे भोकरदन या मतदारसंघामध्ये 7:30 वाजता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. मात्र भोकरदन जे आहे त्यामध्ये 8 मतदान केंद्रावर जे आहे त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया जे मशीन जे आहे ती तांत्रिक बिघाडामुळे त्या ठिकाणी मतदान सुरू व्हायला जे आहे उशीर झालेला आहे. तसं पाहिलं तर परतूरमध्ये देखील या ठिकाणी जर पाहिलं तर इंदिरानगर भागामध्ये या ठिकाणी देखील मशीन बंद पडल्याचा आक्षेप घेतला भाजपने त्या ठिकाणी की ते बटन दबत नसल्यामुळे, त्यामुळे ते EVM machine बदलून देण्याची मागणी देखील त्या ठिकाणी भाजपच्या वतीने करण्यात आलेली आहे. तर अंबडमध्ये सुद्धा या ठिकाणी मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरळीत आहे आणि भाजपाचे जे केंद्रीय माजी जे मंत्री आहेत त्यांनी देखील आपल्या सहकुटुंबासह या ठिकाणी भोकरदनमध्ये मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आमचा पक्ष जे आहे ते नंबर 1 असेल असं देखील त्यांनी दावा व्यक्त केला आहे. तर ग्रामीण जिल्हाध्यक्ष भाजपाचे जे आहेत आमदार नारायण कुचे यांनी देखील या ठिकाणी तिन्ही मतदारसंघामध्ये जे आहेत आमचाच भाजपचाच नगराध्यक्ष होईल असा दावा देखील या ठिकाणी जे त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि अंबड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये जर सांगायचे झाल्यास या ठिकाणी सकाळी 9:30 वाजेपर्यंत आहे जे ती 10% मतदान जे आहे पूर्ण झाल्याचं या ठिकाणी समजते. आणि आता अत्यंत जिल्ह्यामध्ये जे आहे मतदान प्रक्रिया ती शांततेत सुरळीत सुरू आहे.
जी
थंडीचं वातावरण जरी असलं तरी पहाटेपासून जे आहे मतदानाचा उत्साह थोडाफार जो आहे तो कमी प्रमाणात दिसून येतोय. त्यामुळे आता मतदान जे आहे दिवसभरात किती होईल काय होईल हे नंतरच स्पष्ट होईल.
जी गणेश, आकडेवारीकडे आपलं लक्ष असेल, त्या संदर्भातील अधिक अपडेट तुमच्याकडे.